आठ ऑगस्टला सांगली शहरामध्ये मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या मराठा आरक्षण शांतता रॅलीमध्ये सांगली जिल्ह्यातून आलेल्या लाखो मराठा बांधव यांची गैरसोय होऊ नये म्हणून व सामाजिक भावनेच्या प्रेरणेतून चहा, नाश्ता, पाण्याची मोफत व्यवस्था विश्रामबाग चौक, पुष्पराज चौक, राम मंदिर कॉर्नर, सांगली या ठिकाणी मराठा स्वराज्य संघ व केमिस्ट्री ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या वतीनं सर्वांची मोफत अल्पोपहाराची व्यवस्था केली होती. त्याबद्दल राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी केलेल्या सामाजिक उपक्रमाबद्दल लक्ष्मीनारायण फाउंडेशन या सामाजिक संघटनेच्या वतीनं रमेश अण्णा चव्हाण, उपाध्यक्ष चंद्रकांत मालवणकर, सेक्रेटरी सुधाकर नार्वेकर यांच्या हस्ते राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेला प्रभारी अध्यक्ष गजानन पोद्दार, विजय देसाई, सचिव अमित देसाई, सुशांत नार्वेकर, विजय कल्याणकर, शंकरराव मोहिते, रणजित चव्हाण, कपिल मालवणकर, संभाजी पाटील व इतर अनेक जण उपस्थित होते. यावेळेला सर्वांनी टाळ्या वाजवून राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांना भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळेला राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की, सामाजिक कार्यामध्ये भविष्यकाळातील सांगलीतील आघाडीवर असणारी लक्ष्मीनारायण फाउंडेशनच्या वतीने माझा सत्कार केला त्याबद्दल मी संस्थेचे अध्यक्ष रमेश अण्णा चव्हाण, उपाध्यक्ष, सचिव व सर्व संचालकांचे आभार मानतो व आपली संस्था भविष्यात सामाजिक कार्यात अग्रेसर राहील अशा शुभेच्छा देतो. हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे बारा जुलैपासून. तर चला, नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.